Phaltan च्या महिला डॉक्टरच्या मृत्यू प्रकरणात अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत, ज्याच्या उत्तरांची वाट लोक पाहत आहेत. त्या महिला डॉक्टरने स्वतःच्या हातावरती दोन पोलीस अधिकाऱ्यांची नावं स्वतः लिहिली होती की दुसरं कोणी, या गोष्टींचं देखील तपासणी अजून चालू आहे. मात्र त्या हॉटेलमध्ये ती काय करत होती, स्वतःचं घर असताना ती तिथे का राहत होती, याची उत्तरं कदाचित समोर यायला सुरुवात झाली आहे. या प्रकरणी आरोपी गोपाल बदने यांच्या वकिलांनी पत्रकारांना बरीच माहिती दिली. सोबतच रुपाली चाकणकर यांनी देखील पत्रकार परिषदेत अनेक गोष्टींचे खुलासे केले. बदनेंच्या वकिलांनी गोपाल बदनेची बाजू मांडत त्यांनी चार पाच महिन्यांपासून चालू असलेल्या पोलीस आणि आरोग्य विभागामधल्या वादाचं स्पष्टीकरण दिलं. सोबतच पीडित महिला डॉक्टर संपदा मुंडे ही हॉटेल रूममध्ये काय करत होती याबद्दल रुपाली चाकणकर यांनी गोष्टी स्पष्ट केल्या. या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. सुरुवातीपासून या प्रकरणाबद्दल आम्ही तुम्हाला बरीच माहिती देत आलो आहोत. मात्र आता जे उत्तरं अनुत्तरित राहिलेत त्याची उत्तरं आम्ही तुम्हाला देणार आहोत. हे सगळे उत्तरं माध्यमांमधून किंवा वकील, पोलीस यांनी दिलेल्या विधानांवरून आधारित आहेत. त्यामुळे यात खरं काय खोटं काय हे सांगणं जरा अवघडच आहे. तर तुम्हाला माहितीच आहे की याची सुरुवात कुठून झाली. संपदा मुंडे हिने आत्महत्या केली आणि तिने हातावर एक सुसाईड नोट लिहिली, ज्यात तिने दोन पोलीस अधिकाऱ्यांचं नाव लिहिलं. त्यात एक होते प्रशांत बनकर आणि दुसरा म्हणजे गोपाल बदने. या घटनेमध्ये दोघेही फरार झाले होते. मात्र चौकशी दरम्यान दोघेही एक एक करून पोलिसांच्या हाती लागले. पण त्यानंतर अशा काही गोष्टींचे खुलासे होऊ लागले ज्यात संपदा मुंडे हिच्याबद्दल बऱ्याच आक्षेपार्ह घटना समोर आल्या. प्रशांत बनकरच्या बहिणीने संपदाने प्रशांतला प्रपोज केलं होतं असं सांगितलं, त्यामुळे या मृत्यूला आणखी एक कारण मिळालं. पण ते सिद्ध करणं अवघड आहे, कारण प्रशांत बनकर कसे निर्दोष आहेत याबद्दल अनेक पुरावे समोर आलेत, ज्याची चौकशी अजूनही चालू आहे. पण आता गोपाल बदने यांना देखील न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कस्टडी सुनावली आहे. संपदा मुंडे यांनी गोपाल बदनेने त्यांच्यावर चार वेळा बलात्कार केला असा आरोप केला आणि प्रशांत बनकरनी शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचंही म्हटलं. पण मग एका प्रश्नाचं उत्तर अजूनही नव्हतं, ते म्हणजे संपदा मुंडे हॉटेलमध्ये का राहत होती. मात्र त्याच्याबद्दल आता संपूर्ण माहिती पोलिसांच्या हाती लागली आहे. संपदा मुंडे ही प्रशांत बनकर यांच्या घरावरती एक रूम घेऊन राहत होती. त्या दोघांमध्ये जे काही घडलं त्याची माहिती प्रशांत बनकरच्या बहिणीने माध्यमांना आधी दिलीच आहे. त्याच्या काही दिवसांपूर्वीच प्रशांत आणि संपदामध्ये वाद झाले होते, जेणेकरून प्रशांतने संपदाला घर रिकामं करण्यास सांगितलं. त्यामुळे ते घर सोडून संपदा हॉटेलमध्ये राहू लागली. आणि दुसरं म्हणजे आरोपी P S I Gopal Badne यांना न्यायालयात हजर केल्यानंतर पोलिसांनी त्यांची कार, मोबाईल, मेडिकल सर्टिफिकेट आणि घटनास्थळाचे फॉरेन्सिक तपासणी सुरू केली आहे. पुढच्या पाच दिवसांच्या कस्टडीमध्ये आणखी काही खुलासे होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे या घटनेला वेगळं वळण मिळू शकतं. याच दरम्यान गोपाल बदनेच्या वकिलांनी माध्यमांमध्ये असं सांगितलं की पीडित महिला डॉक्टर संपदा मुंडे या आरोपी क्रमांक दोन प्रशांत बनकर यांच्या घरी भाड्याने राहायला होत्या. त्यांचं शिक्षण एम बी बी एस पर्यंत झालं होतं. तिचं स्वतःचं घर असताना ती हॉटेलमध्ये रूम घेऊन भाड्याने राहते, तेही रात्री एक वाजता. याचा अर्थ तिला त्या ठिकाणी काहीतरी त्रास झाला, तिला राहणं अशक्य झालं. तिने हातावर लिहिलेल्या हस्ताक्षरांची सुद्धा अजून तपासणी चालू आहे. ते हस्ताक्षर तिचंच आहे की नाही हे लवकरच समोर येईल.
सोबतच स्वतःचे क्लायंट आरोपी गोपाल बदने यांची बाजू स्पष्ट करत त्यांनी सांगितलं, या घटनेमध्ये पीडित महिला डॉक्टर संपदा मुंडेने जे काही आरोप केले त्या आरोपांचं आम्ही खंडन केलंय. या केसमध्ये गोपाल बदने यांचा कुठलाही सहभाग नाही, त्यांना खोट्या केसमध्ये गुंतवलं जातंय आणि आरोपांमध्ये सह आरोपी तिला त्रास देतो याच्याबद्दल मी काही कमेंट करणार नाही. पण पोलीस अधिकारी गोपाल बदने यांचं नाव आल्यामुळे मीडियाने या प्रकरणाला उचलून धरलंय. त्यांच्या म्हणण्यानुसार संपदा मुंडे यांची सतत नाईट शिफ्ट असायची, त्यामुळे कधी कधी त्यांना आरोपींची अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करावी लागायची. त्या आरोपींना फिट आहे असा अहवाल द्या याबाबत अधिकाऱ्यांनी संपदा मुंडे यांच्यावरती दबाव टाकला असा आरोपही संपदा मुंडे यांनी केला होता. वकिलांनी असंही स्पष्ट केलं की अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करून घेणं हे पोलिसांच्या कर्तव्याचा भाग आहे, पण संपदा मुंडे यांना ते करायचं नव्हतं, हा त्यांचा वैयक्तिक मुद्दा होता. त्यामुळे पोलिसांनी आरोग्य विभागाकडे तक्रार देखील दाखल केली होती की संपदा मुंडे या वेळेवर तपासणी करत नाही, तपासणी करायला टाळाटाळ करतात किंवा त्यांच्या कर्तव्याकडे दुर्लक्ष करतात. आणि या तक्रारीनंतर त्यांची इन्क्वायरी सुरू झाली, पण त्यामध्ये संपदा मुंडे यांची तीन वेळा बदलीही करण्यात येत होती, तरी त्यांनी फलटणच हवं असा अर्ज दाखल केला होता. याबद्दल रुपाली चाकणकर यांनी माहिती दिली. त्या इन्क्वायरीमध्येही त्यांचा जबाब घेतला गेला होता. तिथे आरोप प्रत्यारोप झाले. संपदा मुंडे यांचं म्हणणं होतं की पोलीस अधिकारी त्यांच्यावर दबाव आणताय आणि तेव्हा त्यांनी पोलिसांविरुद्ध तक्रार दाखल केली आणि त्या तक्रार केलेल्या पोलीस अधिकाऱ्यांमध्ये आरोपी गोपाल बदने हे देखील होते. वकिलांनी आणखी एक प्रश्न मांडला की तो म्हणजे चार पाच महिन्यांपासून हा मुद्दा चालू आहे, मग या चार पाच महिन्यात त्यांच्यावर आरोपींनी बलात्कार केला, लैंगिक अत्याचार केला किंवा मानसिक छळ केला याची तक्रार त्यांनी आधीच का नोंदवली नाही? याच सोबत रुपाली चाकणकर यांनी आणखी एक गोष्ट उघड केली, ती म्हणजे संपदा ही लक्ष्मीपूजनच्या दिवशी प्रशांत यांच्या घरी गेली होती. तिथे फोटो काढण्यावरून मोठा वाद झाला, भांडण झालं. त्यानंतर ती घरातून निघाली. बनकरच्या वडिलांनी तिला समजवलं. त्यानंतर ती हॉटेलमध्ये गेली. तिने रात्रभर प्रशांतला मेसेज केले, त्याचा फोन बंद होता. मी आत्महत्या करेन वगैरे असे मेसेज केले होते. यापूर्वी तू आत्महत्येची धमकी दिली होतीस असं प्रशांतने देखील म्हटलं होतं, असं रुपाली चाकणकर म्हटल्या. सोबतच गोपाल बदने आणि संपदाचं लोकेशन एकच होतं की नाही याबद्दलही पोलीस तपास करतायत अशी माहिती त्यांनी दिली. बदनेच्या वकिलांनी न्यायालयासमोर ठामपणे सांगितलं की जे काही आरोप आहेत ते सगळे खोटे आहेत. संपदा मुंडे यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा जो आरोप आहे त्यामध्ये कुठेही आरोपीची चुकी दिसत नाही. सोबतच माध्यमांना सांगितलं, जे काही घडलं असेल त्याबद्दल न्यायालय निर्णय घेईलच, त्याबद्दल मी काही बोलणार नाही. मात्र एवढंच की याआधी जे काही आरोप प्रत्यारोप झाले, ज्या काही घटना पोलीस आणि वैद्यकीय विभागांमध्ये घडून गेल्या त्याचाच परिणाम म्हणून पीडित महिला डॉक्टर संपदा मुंडेने या दोन पोलीस अधिकाऱ्यांचं नाव घेतलं असावं असं आम्हाला वाटतं. याबद्दल खासदारांनी धमकी दिल्याचा आरोप, दबाव टाकल्याचा आरोप, परत प्रशांत बनकर यांच्या बहिणीने केलेला आरोप, या सगळ्या गोष्टींची तपासणी पोलीस करताय. मात्र अगदीच किचकट वळणावर हे प्रकरण येऊन पोहोचलंय यात काही शंकाच नाही. सोबतच काँग्रेसने देखील या प्रकरणात हस्तक्षेप केला. काँग्रेस पक्षाने पोलीस अधिकाऱ्यांना संरक्षण देण्याचा आणि महिलांवर छळ होत असल्याचा आरोप केला. पोलीस स्वतःच जर गुन्ह्यांमध्ये सहभागी असतील तर न्याय कसा मिळेल असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. यावर रुपाली चाकणकर यांनी उत्तर देत म्हटलं, पोलीस म्हणून काम केलं असलं तरी पोलीस त्यांचा आरोपी म्हणूनच तपास करताय. दोन्ही आरोपींना अटक केली आहे. सीडीआर आणि फॉरेन्सिक अहवालाच्या अनुषंगाने कारवाई होईल, पारदर्शकपणेच कारवाई होईल. आमचंही याच्याकडे लक्ष आहे.
दररोज आम्ही अपडेट घेत आहोत, सूचनाही करत आहोत. दरम्यान संपदा मुंडेच्या अंत्यसंस्कारावेळी अनेक लोक तिथे उपस्थित होते. सोशल मीडियावरही आरोपींना कडक शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी केली जाते. वैद्यकीय विभागाची कशी कमकुवत प्रक्रिया याबद्दल गंभीर प्रश्न उभे केले जात आहेत आणि महिलांच्या सुरक्षेबाबतही सरकारने विचार करावा असे उपदेश सरकारला जनतेकडून मिळतात. अजून तरी या प्रकरणात निष्कर्ष काढला गेला नाहीये. गोपाल बदने यांच्या पाच दिवसांच्या पोलीस कस्टडीनंतर विविध गोष्टींचे खुलासे होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकरच कळेल यात अजून काय घडणार आहे. तोपर्यंत तुमचं या प्रकरणाबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.